फिरतोय आणि एकंदरीत सगळं वातावरण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आताच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा फरक आपल्याला बघायला मिळतो. प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळं राजकारण, वेगवेगळी परिस्थिती, वेगवेगळे मुद्दे असतात. लोकसभेमध्ये देशाच्या पातळीवर वेगवेगळे मुद्दे काढण्यात आले, त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकांवर झाला. आमच्या आदिवासी बांधवांना फसवण्यात आलं, आमच्या अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा भडकवण्यात आलं आणि संपूर्ण देशामध्ये थोड्याफार प्रमाणात मोठा फरक पडला. विधानसभेमध्ये बाकी सगळ्या ठिकाणी चांगलं चाललं, पण आपल्या तालुक्यामध्ये काही युवकांची माती भडकवण्यात आली, एक खोटा नेरेटिव्ह पसरवण्यात आला संपूर्ण तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, आणि त्याचा बळी आम्ही सगळे पडलो. महाराष्ट्रामध्ये मोजकेच असे काही लोकप्रतिनिधी आहेत की जे सात वेळा निवडून आले त्यांना आठ वेळा निवडून आले. परंतु या सगळ्यांच्या मध्ये जर आपण पाहिलं, आपल्या तालुक्याचं नेतृत्व उजवं आहे. विधानमंडळातील कामकाज असेल, विकास कामाची धमक असेल आणि आपल्या कार्यकर्त्यांना तालुक्याला आणि महाराष्ट्राला विचार देण्याची ताकद असेल, हे सगळे गुण आपल्या नेतृत्वामध्ये असताना सुद्धा आम्हाला खूप मोठा फटका बसला तो या विधानसभेच्या निवडणुकीत. आणि मग आम्ही मुद्दे मांडले की बाबा आता ठीक आहे, आपण सगळे मेळावे घेतो, बैठका घेतो, जाहीर सभा घेतो, परंतु मला या माझ्या पक्षामध्ये कुठंतरी युवकांची कमतरता वाटते. मी पूर्वी ज्या पक्षात काम करत होतो त्या ठिकाणी युवकच जास्त असायचे, ज्येष्ठ मंडळी कमी असायची. आणि या पक्षामध्ये तसं बघायला गेलं तर युवकांची संख्या आहे, पण ते पुढे येत नव्हते. आज वैभव मुंडे यांना आम्ही दोघांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सूचना दिल्यानंतर युवकांची बांधणी करायला या तालुक्यामध्ये सुरुवात झाली. आता युवकांची बांधणी म्हणजे नक्की काय हो? युवकांचा वापर फक्त निवडणुकीमध्ये प्रचारापुरताच करायचा का? पूर्वाताई असेल, सध्याताई असेल, यांनी त्यांचे मुद्दे मांडले. युवकांचे प्रश्न, खऱ्या अर्थाने युवकांच्या प्रश्नासाठी मूलभूत प्रश्नांना जर हात घालण्याचं काम कुठं केलं असेल तर आदरणीय वळसे पाटलांनी आणि मी सुद्धा काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये केलं. प्रत्येक गोष्टीचं जर आपण विश्लेषण केलं तर तालुक्यामध्ये ज्या ज्या काय गोष्टी घडल्या ते युवकांना समोर धरूनच केलेल्या. इतक्या मोठ्या युवक इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक असेल, आज हजारो विद्यार्थी त्या संस्थेतून शिक्षण घेऊन बाहेर पडतात, स्वतःच्या पायावर उभे राहतात, व्यवसाय उभे करतात. ते खरं ते काही नसून ते फक्त युवकांचं काम आहे. युवकांना संधी देण्याचं काम त्या कॉलेजच्या माध्यमातून होतं. अनेक नोकरीच्या संधी आम्ही उपलब्ध करून दिल्या गेल्या वीस पंचवीस वर्षात. भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, शरद बँक असेल, मार्केट कमिटी असेल, माझी भैरवनाथ पतसंस्था असेल, ती आज दीड हजार कोटीच्या आसपासचा टर्नओव्हर आहे. शिक्षण संस्था असेल, माझी सुद्धा शिक्षण संस्था मोठी. ह्या सगळ्या ठिकाणी युवकांना नोकरी देण्याचं किंवा संधी देण्याचं काम केलं. मला अभिमान आहे. मी जरी ग्रामीण भागातला असलो तर माझी I T company आहे. सगळ्या भारतामध्ये, सगळ्या प्रमुख शहरामध्ये असेल ना, अमेरिकेच्या लॉस एंजलिसमध्ये या माझ्या कंपनीच्या शाखा आहेत. त्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आंबेगाव तालुक्यातला युवक असेल, त्यांना संधी देण्याचं काम केलं मोठ्या प्रमाणात. पण मग आता कधी कधी विचार पडतो, पस्तीस वर्ष एवढा नियोजनबद्ध पद्धतीनं विकास करत असताना मग आम्हाला या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला अपयश का? आम्ही सगळे म्हणतो, भाषणामध्ये मी सगळ्यांची भाषणं बारकाईने ऐकत होतो, साहेबांची स्तुती आपण सगळेजण करतो, पण नक्की या निवडणुकीमध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. विकास पुरुष आहे, भाग्य विधाते आहे, सगळं आहे. पण ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये ज्या आपल्याला शिकायला मिळालं, ज्या तालुक्याला शिकायला मिळालं, ती खूप मोठी शिकवण आपल्याला मिळाली. लोकसभेला पहिल्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, मला वाटलं तर ठीक आहे, काही हरकत नाही, या पराभवातून मला काहीतरी शिकायला मिळेल. मी अजून लोकांमध्ये जायला लागलो. मतदारसंघ खूप मोठा आहे माझा, अगदी कात्रज पासून तर ब्राह्मणवाडा ओतूरच्या पुढं एवढा मोठा विस्तीर्ण मतदारसंघ, त्या मतदारसंघाचं क्षेत्रफळ जवळजवळ पाच साडेपाच हजार स्क्वेअर किलोमीटर आहे. आणि त्या मतदारसंघातल्या प्रत्येक वाड्या वस्त्यावर गेले पंचवीस तीस वर्ष प्रवास करतोय, पायी पायी फिरलो, कुठं वाडी वस्ती गेली, कुठं पाडा सोडला नाही.
पण ह्या वेळेला चित्र वेगळं होतं. पाच वर्ष काम केल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी आणला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ हजार कोटी रुपयाचा निधी फक्त दोन वर्षामध्ये मला या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी मिळाला. पण एवढं सगळं करूनही कुठेतरी खोटा फेक नेरेटिव्ह पसरवल्यामुळं पराभव झाला. त्याचं नुकसान माझं नाही झालं. मी माझ्या परीने माझ्या संस्थेत, माझ्या कंपनी, पक्ष आहे, पक्षाचं काम करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण नुकसान झालं मतदारसंघाचं. गेले पंधरा वर्षापासून मी जे पुणे नाशिक रेल्वे हा माझा प्रकल्प मी स्वतः समजत होतो. पंधरा वर्ष त्याचा पाठपुरावा केला, तो शेवटपर्यंत आणला आणि ऐन वेळेला जेव्हा माझी मंजुरी मिळायची त्यावेळेला माझा पराभव झाला. आजही दुर्दैवानं पुणे नाशिक रेल्वेची फाईल ज्या टेबलवर आहे त्याच टेबलवर अजूनही आहे. जेव्हा मी होतो तेव्हा तशीच फाईल त्याच टेबलवर आहे. कदाचित यापुढे हा प्रकल्प होईलच असं मला वाटत नाही, कारण तिथं तो प्रकल्पाचा पाठपुरावा करणारे लोक नाही. आमदार साहेबांचं काय नुकसान नाही झालं, त्यांना पुन्हा एकदा आमदारकी मिळाली, आठव्यांदा ते आमदार झाले, पण नुकसान झाले आपल्या मतदारसंघाचं. फक्त पंधराशे तेवीस मताच्या आघाडीतून आपण त्यांना निवडून आणलं. त्याचा परिणाम असा झाला की आपल्याला कुठल्या तोंडानं आम्ही मंत्रिपद मागायचं की आमच्या तालुक्याला मंत्रिपद द्या,
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात. हां, तुम्ही
आणि दुर्दैवानं आमच्या तालुक्याचं मंत्रिपद उठलं.
बाहेर ना?
आपल्या तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास होणार होता, तो विकास होतोच आहे.
हॅलो.
आज सुद्धा ते जरी मंत्री नसले तरी आम्हाला विकास कामाला कुठं निधी पडत नाही तालुक्याला. परंतु मंत्रिपद असल्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला करता येतात, उदाहरणार्थ उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना आंबेगाव तालुक्याला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं. वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना त्यांनी पाया घातला आणि सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये रुरल हॉस्पिटल झालं पाहिजे, मोठ्या प्रमाणात भव्य हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहील. असे अनेक कितीतरी प्रकल्प गृहमंत्री असताना असेल किंवा सहकार मंत्री असताना या तालुक्याला मिळाले. पण आता येणारे पाच वर्ष आपल्याला कुठेतरी या सगळ्या मोठ्या प्रकल्पापासून वंचित राहावं लागतं. आज आम्हाला संघर्ष करावा लागतो, प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतोय. मग पाण्याचा प्रश्न असेल, बिबट्यांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी ताकद जर आपण मोठी ताकद दिली असती तर हे प्रश्न अजून सुलभतेने सुटले असते. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगावं असं वाटतं, युवक ही शक्ती मोठी आहे. तुम्ही सगळ्यांनी पेटवून उठलं पाहिजे की आता आम्हाला फक्त निवडणुका नाही तर संघटना आणि संघटनेच्या माध्यमातून हा पक्ष जर मोठा झाला तर त्याचा फायदा माझ्या युवकांना होतो. आपल्याला माहिती आहे, आज आमदार साहेब आठ टर्म आमदार झाले, तीन वेळा मंत्री झाले, एक वेळा सभापती झाले. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात सुद्धा युवक काँग्रेसच्या माध्यमातूनच झाली.
मला वाटतं एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी सालापासून मी युवक काँग्रेसचे काम करताय आणि तिथून जे त्यांना शिकायला मिळालं, तिथून त्यांना जे संधी मिळत गेली, ते आज त्या संधीचं रूपांतर आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातलं एक चांगलं नेतृत्व म्हणून त्यांचं नाव नाव रूपास आलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सांगायची विनंती करायची आहे की ही विधान ही निवडणूक विधानसभेची नाही, ही निवडणूक लोकसभेची नाही, ही निवडणूक उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची, युवकांची, युवतींची निवडणूक आहे. आणि आज आम्ही दोघेही झटलोय की काही करून या मतदारसंघातल्या सगळ्या जागा, जिल्हा परिषदेच्या सगळ्या जागा, पंचायत समितीच्या आणि सगळ्या जागा मंचरनगर पंचायतीच्या आपल्याला निवडून आणायच्या, त्या मोठ्या फरकाने निवडून आणायच्या. त्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.